नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललेली आहे उल्हासनगरला. तर उल्हासनगरला कुठे? तर राजूभाऊ आहेत बघा, मागे सांगितलेलं, माझे मानलेले भाऊ आहेत ते, माझे मानलेले भाऊ आहेत राजू भाऊ, ते उल्हासनगरला राहतात. तर त्यांच्या इथे गणपती बसतो. मग त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आहे या म्हणून घरी. तर म्हटलं चला जाऊया त्यांच्या घरी. आणि तर आता मी चालले, माझ्यासोबत काकीसुद्धा आहे माझी. तर काकी येते आता, काकी मागे आहे तर मी पुढे आले. आता आम्ही जातो आणि ट्रेनचा प्रवास आहे आमचा. तर म्हटलं चला. तर अजून ट्रेन आली नाही आहे, फास्ट ट्रेन येणार आहे. इथं 3 नंबरला मी थांबलेली आहे, प्लॅटफॉर्म क्रमांक 3मध्ये. तर आता ट्रेन येईल, तर मी काकीचा वेट करते. तर काकी कधी येते बघूया. हे ऑन the vetch आहे, ती रिक्षामधून येते. ट्रेन भेटले आम्हाला. काकी पण आली माझी. आता जातो उल्हासनगरला डायरेक्ट. फास्ट ट्रेन भेटले.
आज मी येणार ना, अजून पोहोचलो नसतो गाडी बिडी.
नसतो पोचलो आम्ही. आता विठ्ठलवाडीला पोहोचलोय. तर आता कुठला तो ब्रिज आपल्याला चढायचा आहे, त्या ब्रिजवरून तिकडे जायचं आहे आपल्याला.
सामान.
हे सगळे विकणारे आहेत ते. आता ही डायरेक्ट खोपोलीला जाणार एवढी. अजून इथून किती खोपोली लांब आहे.
थांबणार ना परत कर्जत.
हा, एवढे लांब लांब लोक येतात ना का, बापरे. इथून बीटी CST, बापो एवढं लांब लांब. आता इथून आम्ही तिकडे जाणार आणि मग त्या तिथून आम्ही शेअरिंग रिक्षा पकडणार.
पहिला कर्जत, मग आणि कुठे जाणार येड्याचा?
तर <laughs> श्रीराम टॉकीज, श्रीराम टॉकीजला तिथे उतरलं की तिथेच त्यांची.
हायवेने जाणार मला वाटतं.
नाही, इथून अगं 5 मिनिटाच आहे रस्ता. चल आता हा ब्रिज चढायचा आहे आपल्याला, म्हणून मी लाचच्या डब्यात बसते, म्हणजे कसं या ब्रिजनी बरोबर समजतं. आता मी कशी मागच्या वर्षी आली नव्हती ना, या वर्षी, मागच्या वर्षी माझं ऑपरेशन झालेलं नाही का गणपतीच्या दिवशी. आता आलोय आम्ही श्रीराम टॉकीज जवळ. तर श्रीराम थिएटर तिथे आहे, ती जुनी टॉकीज आहे. आणि हे काकी चल लवकर पळ, ही चालत नाही फटाफट,
कोण? तो काय घेईल गाडी?
चल लवकर, फास्ट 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 फास्ट. आशू हात कर ना मोठावाला,
ए, थांब रे बाबा.
ये चल बाबा. आमची मुंबई बरी आहे उल्हासनगरपेक्षा, आहे ना. बघा इथं कशी आहे, है ना. गावी आल्यासारखंच वाटतंय. मग चल लवकर, चालत नाही पटापट. ही बाई राजूभाऊची गाडी वाटतं.
अरे यार, खुल जा सिम सिम. <laughs> मैं बिल्डिंग भूल गई थी. फिर
एक साल के बाद आए ना, 2 साल के बाद जाओगे ना.
फिर फिर देखो मेरे भाई.
Welcome, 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 welcome. Video बनेगा पूरा अभी.
अभी पूरा ब्लॉग बनने वाला है.
पूरा पूरा यूट्यूब पे आएगा अभी.
<laughs>
पूरा वीडियो बनेगा अभी.
पूरा वीडियो बनेगा. हे बघा.
पूरा वीडियो बनेगा यूट्यूब पे भी. आ जाओ.
<laughs> कहाँ गई भाभी? किधर गई?
अभी आ रही.
कहाँ गई?
नहाने गई.
नहाने गई.
काम चालू. छोटी, ये छोटी वाली.
कैसी है? मस्त है ना?
भाईजान कमल आ रहा है, कपड़े चेंज कर रहा है.
कमल. अरे ऐसा नहीं, ऐसा नहीं, देखो ऐसा ऐसा अच्छा है.
अरे क्यों ऐसा ठीक है, ऐसा ऐसा.
मेरे को भाभी ने बोली है ऐसा अच्छा है.
ये मेरी माँ.
हेलो, कैसे हो?
हॅलो, मस्त.
हाय, कैसे हो? मैं अच्छी, आप कैसे हो? मस्त.
आओ दी अंदर आओ, मम्मी अंदर आओ.
चलो. मस्त ना मूर्ती, छान वाटते ना. हे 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 किती छान वाटते ना. हे धोतर
हा, ते खूप सुंदर, त्याचा रंग पण खूप मस्त आहे.
छान वाटते ना. काकी आता पूजा करते आणि छोटी मूर्ती पण आणलेली आहे बघ, है ना?
त्यांच्या घरातली असेल ती.
नाही नाही, ह्या सोबतच आणलेली आहे. छान वाटतंय. इथे बघा 56 भोग लावलेले आहेत भाभीनी. म्हणजे त्यांच्यात अशी पद्धत आहे 56 भोग लावायची. तर जेवढे 56 पदार्थ आहेत तर ते असे 56 भोग त्यांनी लावलेले आहेत. भैया ये लास्ट के दिन लगाते हो आप 56 भोग?
56 भोग.
पिछले साल भी थे, पिछले के पिछले साल मैं आई थी तभी भाभी ने मुझे 56 भोग खिलाया था. अरे कैसा है? अरे पैर नहीं.
कैसे? अरे
तू करायचं, तू करायचं. भजी, पनीर आणि चपाती लास्टला असते इथे, समजलं का? आपल्यासारखं नसतं बरं का. आपण पहिले चपाती खातो ना, पण भैयांच्या इथे कसं आहे माहिती आहे का?
उल्टा है, यहाँ उल्टा है.
भैया उलटा आहे, आहे ना भैया? चपाती बाद में ना, लास्ट में ना,
हाँ, ये चावल का चपाती.
चावल के बाद चपाती खाने का. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते.
रुको, और आइटम आ रहा है, आइटम आ रहा है, रुको.
और आइटम आ रहा है.
ये देखो.
ये क्या दही वड़ा?
अच्छा, ये खोलना है क्या?
हाँ, खोलो.
दाल, पकोड़े.
पकोड़ा, दाल और ये दही भाला,
सब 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 बता दो,
दही वड़ा,
रायता, रायता, ओके.
है, हाँ. और लेके आई हूँ.
चावल ले अश्विन.
और कितना सारा बनाया.
बहुत बनाया.
इसमें चावल लेने के लिए.
हाँ, ये चावल लेने के लिए एक लाई थी ना, एक सेकंड में लाती हूँ.
ले लो.
पूरी पूरी.
पूरी.
इसमें पूरी पूरी है. अच्छा, आज पूरी है. अभी चपाती मत लाइए.
क्यों?
नहीं नहीं, बस बस, कितना खाऊंगी?
अरे खाओ, खाएगा खाएगा.
नहीं नहीं भैया, बस बस बस.
फर्स्ट टाइम बघितलं साडीवर.
चाय में कितना?
काकी, जेवण कसं आहे?
हाँ,
छान आहे.
छान आहे. रायता आहे ना? मी त्याला दहीवडाच बोलते, पण रायता आहे कारण याच्यामध्ये.
दहीवडा आहे, रायता नाही, दहीवडा.
हाँ भाभी, इसको क्या बोलते हैं? रायता है ना इसको? इसको
रायता, दही वड़ा दोनों.
अश्विनी.
रायता, दही वड़ा.
रायता पे वड़ा नहीं डालते.
अच्छा.
रायता खाली इसको बोलते हैं.
हाँ, इसको
दही में। इसको दही वड़ा.
मम्मी, चपाती.
दही वड़ा है ना? अच्छा.
शर्माऊंगी.
शर्मा शर्मा मत.
भैया, खाओ आप, खाओ खाओ भैया, पेट भर के खाओ.
आपका नाम तो होएगा खाना खाया, इसलिए पेट भर के खा के जाना.
हाँ भैया, पेट भर के खाओ आप, हाँ?
आप पेट भर के खाओ, ये तो घर का है, खाएगा ही.
इनको ना मैं खाना कभी एक साल में एक ही बार देती थी, वह एक साल में एक ही बार देती हूँ. ये मेरे घर पे खाना नहीं खाते तभी तो ये क्या करते मालूम है क्या? खाना खाते हैं, मेरे डिब्बे महीना महीना भर वो दुकान पे ही रखते हैं और डिब्बा दे दो, डिब्बा, ये डिब्बा भी नहीं देते.
ये बात है।
और क्या बोलते पता क्या? और खाली डिब्बा कैसा दे दूँ, उसके साथ वापस मिठाई, तो फिर वापस मेरा खाना मेरे पास आ गया.
हमारा भी, हमारा भी.
हाँ.
हमारे भी ऐसा है, खाली नहीं देते बर्तन.
खाली मत दे दो ना, लेकिन मेरे घर पे खाना नहीं खाया, इसकी वजह से मैं दुकान पे भेज दिया. इनका टाइम वेस्ट जाता.
तो आप बर्तन की दिया ना.
तो तो बर्तन रिटर्न देने का, उसमें वापस खाना देने का, वो मिठाई देने का, ऐसा थोड़ी है.
कुछ भी देने का.
ऐसा नहीं, ऐसा नहीं.
रिवाज है ऐसा, खाली नहीं देते.
मेरा डब्बा भी नहीं दिया.
हिचा पण डब्बा दिला नाही. मेरा डिब्बा भी नहीं दिया म्हणते. दुकान पे जाके सबके डिब्बे ढूंढो.
यहाँ से डब्बा
चला, आता आम्ही खाऊन घेतो. हा, खाऊन घेते.
अगं, मी आलूवडी बनवली. द्यायची.
यहाँ से डब्बा लेके जाएंगे, एक हफ्ता डब्बा नहीं लेके आते वापस.
हा ना, दुकान पे भी खाने का.
फिर गंदा डब्बा घर पे लेके आएंगे एक हफ्ते बाद.
मग अशी सवय आहे यांची. बघा किती कंप्लेंट आहेत, किती कंप्लेंट आहेत.
बहुत बहुत कंप्लेंट है.
यहाँ से रोज डब्बा लेके जाते हो आप?
हा, तो खाना फिर.
अच्छा.
मग जेवण रोजचं, मग काय खाणार तिथं दुकानात?
अच्छा हो गया सब.
वडापाव.
नहीं, बाहर.
आणि आपल्या इथं काय यांच्यासारखं थोडी जेवण मिळतंय.
पूजा करेंगे उसके बाद.
चला, आम्ही जेवण कंप्लीट करून घेतो आता.
चावल.
तू अभी कैसे उठ गया? अरे देखो भाभी उठ गया अभी, देखो आए, आए.
यार.
कौन है? मैं कौन हूँ, कौन हूँ, कौन हूँ?
बुआ बुआ बुआ.
बुआ हूँ, बुआ हूँ. हो, हाँ, पंख्याची हवा लागली तर अजून झोपतोय, अजून झोपतोय तू. कौन है, कौन है, ये कौन है?
विशेष तो
ये बेटी आप.
नहीं आ रहा है इसको, आपको देख रहा है वो.
देख रहा है, मैं इसको उठाई. अभी देखो मेरे को, देख कैसी दिख रही हूँ मैं. काली है ना? तेरे से काली है ना मेरी? नहीं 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 बोल रहे हैं.
फोन करे बदले, फोन कराऊँ क्या?
हाँ.
फोन करे बदले, आऊँगा अभी. और सुनील का भाई.
हाँ.
छोटा. सुनील का भाई.
इधर इधर आओ क्या पूछ रहा है. हम लोग आए, आपको आपने बताया.
हाँ, मतलब छुट्टी किया.
अच्छा.
हाँ, छुट्टी किया उसने.
अच्छा. अरे, कितना सोएगा तू?
नहीं आ रहा है इसको तो.
कितना सोता है?
ये केरा केरा ये दिया बुआ की बुआ. बुआ.
अरे नहीं, अरे नવો માણું આવ્યો.
बुआ की बुआ.
तुला भूक बीक लागली का नाही?
त्याच्या झोपेचा टाइम पूर्ण
भूक लागली नाही तुला?
उठा के देते हैं थोड़ा.
नाही भूक लागली तुला?
ये करता है ना, ऐसा उठा के देती है,
येतो तू घरी?
मैं देती हूँ.
सुला देते सुला देते.
येतो? येतो तू आमच्या घाटकोपरला?
आएगा आएगा.
मोठा झाल्यावर येणार.
दादू दादा.
कब आएगा? दादा के साथ आएगा दुकान पे?
चलने लगेगा.
आएगा आएगा.
आओ, मैं आऊँ आऊँ.
चालायला लागेल ते येईल.
चालायला लागलं ये काय है का 2-2.5 साल हो गया तो वापिस स्कूल जाओ. हो गए चालू चालू, सब चालू हो गए फिर, है ना?
आता तो अजून 8-15 दिवसांनी असा मोठा होईल.
नाही, 3 महिन्यानंतर.
3 महिने.
3 महिने के बाद पलटी होता है, है ना?
आता 1.5 महिना झाला ना.
अरे, आला काय आला? जय भीम, जय भीम, जय भीम.
नीचे फोन कर रहे, आऊँ क्या?
आऊं क्या? क्यों नहीं आऊं क्या? काय झालं नाही आला मग?
पूछ के आता है क्या?
नीचे नीचे खड़ा होता है, भाऊ आऊँ क्या ऊपर? मैं आना.
हाँ.
पूछता क्या, पागल है क्या?
आते हैं ना, गणपति में आते हैं ना इधर.
सगळे येतात ना?
वारण में.
सगळे येतात दुकानात ते.
सब सब सब.
मग
अरे हाँ.
शांत है, शांत है.
कौन है?
ये बहुत शांत है.
दादू कैसा है?
हा, दादू जैसा शांत है. आता त्याची पप्पी घेतली असती पण सगळी लिपस्टिक लागल म्हणून नको, म्हणून नको. उठ जा ना, उठ जा, उठ जा, उठ जा. त्याला पण मस्त असं आवळून आवळून धर म्हणते त्याला.
अच्छा था, अच्छा था.
हाँ.
दिमाग को तो अच्छा, आपने अच्छा नीचे जो होता है.
हाँ. देखो ना, कैसा अच्छा उसको अच्छा लग रहा है. ऐसे ही दबा के रखो मेरे को, ऐसे बोल रहे हैं. ऐसा लग रहा है उसको मैं अभी भी मम्मी के पेट में हूँ मैं.
हाँ.
है ना? प्रसाद. भाभीनी प्रसादी दिल्यात एवढ्या.
इतना नहीं है.
नहीं होगा ना.
आओ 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 कभी. हाँ. अभी जाओ मत, दोनों में जाओ मत, निकले निकले.
नहीं नहीं, मिठाई लेके जाऊंगी.
एक घंटा से ज्यादा लगे.
हाँ, चल जा जा. ये भाई.
ड्युटी चालू हो गई, चलो हाँ.
आजा बेटा, बोल बेटा, बोल बेटा.
चला, आता आम्ही निघतो.
आना फिर.
हाँ.
सोनी पुट बोल पुट
हाँ मम्मा.
या भाभी, राजू भाऊंना तर तुम्ही ओळखता.
ना बेटा केर बुआ बुआ.
या भाभी म्हणजे वहिनी, आमच्या मराठी शब्द वहिनी बोलतो आम्ही आणि यांच्या भाभी, तर राजू भाऊच्या वहिनी आहेत. आणि हा कमल त्यांचा मुलगा आणि तो हितेश, हितेशसुद्धा भाभीचा मुलगा, म्हणजे राजूभाऊच्या भावाचा मुलगा असा. आणि हा रोहित, सुनीलचा भाऊ.
रोहित.
आणि हे इकडचे, आणि ती पूनम, हितेशची वाईफ,
बायको.
बायको.
मुलगी.
बायको.
काजल भी है काजल.
आणि त्या दोघांचा हे छोटा बच्चा झालेला आहे.
अरे ये माझी बायको.
आणि याची बायको, अरे वा मराठी, ही याची बायको.
पंडित भी है अंदर,
पंडित भी अंदर आहे.
पंडित का भी.
जय माता दी, जय माता दी.
ही राजूभाऊची सून
हा, म्हणजे राजूभाऊची सून असं. आणि हा मुलगा कमल आणि काजल. ओके. आणि हा नातू, नातू म्हणजे तो या हितेशचा, म्हणजे त्यांच्या मोठ्या भावाचा हे. आणि हे पंडितजी आलेले आहेत आता. नमस्कार पंडितजी. हां, तर ते आता गणेशजीची पूजा करायला आलेले आहेत. तर आज विसर्जन आहे ना 5 दिवसाचा, 5 दिवसाचा. मराठीच आहात तुम्ही? नाही ना, मराठी नाही ना? अच्छा, तर विसर्जन आहे, तर आता त्यांची शेवटची पूजा असणार आहे आता. तर आम्ही निघालोय आता.
विसर्जन पूजा.
विसर्जन पूजा तो अभी पूजा हो जाने के बाद फिर निकालेंगे या बाद में, थोड़ी देर बाद?
नहीं, थोड़ी देर बाद.
थोड़ी देर बाद ना. हाँ, तो पहले पहली बार आ जाते हैं तभी एक बार पूजा हो जाती है, बाद में विसर्जन के दिन ही.
विसर्जन की पूजा अलग होती है.
अच्छा, दो दो पूजा हो जाती है.
दो पूजा, हाँ.
अच्छा.
फर्स्ट डे और फिफ्थ डे पे.
अच्छा, ठीक आहे. प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा असते ना, सबके अलग अलग रूल्स होते हैं ना, है ना?
अलग अलग होते हैं, हाँ.
जैसे हम लोग मराठी में, हम लोग में एक ही बार हो जाते हैं.
हाँ.
हां, तर हे कसं म्हणजे सिंधी कास्ट त्यांची सिंधी आहे ना, पंजाबमध्ये मोडतात ते, पंजाबी सिंधी त्या कास्टमध्ये आहे, तर त्यांची अशी प्रथा आहे असं. सो ठीक आहे, चला करा पूजा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. Thank you. <laughs> चला आता आम्ही निघालोय, काकी पण निघाली. चला,
चला.
चो चिंटू निघाला.
चिंटू नाही, चिंटू पण
चिंटू पण निघाला आणि आता जातो आम्ही. येऊ परत पुढच्या वर्षी.
A1 A1 sweet sweet A1 sweet चालू होता.
लवकर या.
हां, पुढच्या वर्षी लवकर येऊ आम्ही पुन्हा गणपतीला.
आता चालू कुठे?
दरवर्षी आम्ही गणपतीलाच येतो राजूभाऊंच्या घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला बाय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी चलो bye.
Bye bye bye.
Bye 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 Riyansh, bye.